नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्या गोड ताईंसाठी हा व्हिडिओ मी करणार आहे. तर ज्यांना मशीनबाबत माहिती नसते, काहीच माहिती असते पण त्यातल्या त्यात जास्त डीपमध्ये माहिती नसते, तर त्या ताईंना मी आज मशीनबद्दल माहिती देणार आहे थोडी. आणि माझी मशीन कोणती आहे त्याच मशीनची मी माहिती देणार आहे, जी मी वापरते त्याचीच माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्याकडे बघा, मी आता बॅक कॅमेरा करून तुम्हाला दाखवते की माझ्याकडे कोणती मशीन आहे आणि त्या मशीनबाबत तुम्हाला पार्टबाबत माहिती संपूर्ण मी देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि नवीन जर आपल्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी शुभ दुपार. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर
ही आहे माझी मशीन, दाखवते. ही माझी मशीन आहे, राजेश कंपनीची मशीन आहे आणि ही मशीन माझी फुल सटलची आहे, जी की काम जरा आपलं पटापट आवरतं. आता इथे ही नाडी आहे पण मी तिचा यूज करत नाही या नाडीचा, कारण मी इथं मोटर बसवलेली आहे. मोटरला ही अशी वादी आणून लावायची. हे बघा, ही मोटर मी 500 रुपयाची घेतलेली आहे, खूप दिवसापूर्वी घेतलेली आहे, छान आहे. अजून एकदाही हिला काम केलेलं म्हणजे बिघड आलेलं नाही. तर या पद्धतीने ही बघा इथे अशी वादी आहे, वरून दाखवते म्हणजे संपूर्ण दिसेल. या साईडने ही बघा अशी ही वादी इथं लावलेली आहे. ही काळी वादी आहे, ही टिकायला छान असते. जर तुम्ही अशी पांढऱ्या कलरची जी वादी आणलीत ना तर ती लूज होते, किंवा तुमच्या इकडे ती छान भेटत असेल तर तीसुद्धा वापरू शकता, पांढरी असते. आणि काही जणांची ही मोटर इथं जॉईन असते, तर मी मशीनलाच इथं जॉईन केलेली आहे. इथं आपल्याला मशीनला जॉईन करण्यासाठी होल दिलेले असतात, त्यामध्येच मी ते जॉईन केलेले. तर ही अशी या बाजूने सुद्धा दाखवते, अशी माझी ही मशीन आहे. हे बघा, तर मी हा हातानेच मला सवय आहे हा दाब वर खाली करायची. इथून आपला हा दाब वर खाली होतो. आता या साईडने दाखवते. हे बघा, हा दाब मी पकडते हातात आणि हा असा वर खाली होतो या पद्धतीने. जास्त टाईट पण नसावा, पटकन व्हावा अशा पद्धतीने. आणि दुसरा एक दाब वर करण्याचं बघा, हे एक पॅन्डल इथं असतो, ह्याने काय होतं वरती बघा, मी हे खाली खाली पण दाखवते आणि वरती पण दाब बघा, असा वर खाली होतो इथे बघा. तर तसाही तुम्ही करू शकता. आणि हा फूट आहे, हा नॉर्मली आपण रेग्युलर जो वापरतो तो फूट आहे. आणि अजून एक माझ्याकडे दुसरा मी आहे, तो जर आपल्याला चैन लावायची असेल फ्रॉकला, ब्लाऊजला <clears throat> किंवा गोट पायपिंग, डोरी पायपिंग करते वेळी, तर हा अजून एक मी फूट मागवलेला आहे. तर त्याचे पाय हे असे असतात बघा, इथे काळ्यावर ठेवते म्हणजे दिसेल. या साईडनं पण आहे होल आणि या साईडने पण आहे, म्हणजे कोणत्याही साईडला आपल्याला असं या साईडला या साईडला असं सरकू शकतो या नटाने. हे बघा इथं हा स्क्रू दिलेला आहे, हा या स्क्रू इकडं ढकलला की ते त्या साईडची होती या साईडची होती, असा हा फूट वापरता येतो. शिवाय आपल्याला ह्या मशीनबद्दल सांगते आता थोडं. आता ही मशीन आहे बघा, फ्लॅश चालू करते. हां, ही मशीन आहे. तर ही बॉबिन केस आहे आपली. तर हे बघा अशी बॉबिन केस असते. ही बॉबिन केस जरा वेगळी येते, अशी ओपनमध्ये येते बघा अशी, आणि हिची बॉबिन वेगळी येते. हे बघा या मशीनची बॉबिन ही आहे, ती अशी असते बघा. आणि दुसरी एक बॉबिन असते ती पूर्ण बंद असते. हे बघा पूर्ण बंद असते. ही जी बॉबिन आहे ही हाफ सटल मशीनला चालते आणि फुल सटलच्या मशीनसाठी ही बॉबिन असते. आणि या ज्या बॉबिन ही म्हणजे बाहेरचं जे आहे ते बॉबिन केस आहे आणि हिला बॉबिन म्हणतात, रिंगला बॉबिन म्हणतात. तर ही अशी असते, प्लेन असते. आणि हाफ सटल मशीनची बॉबिन ही अशी होल असणारी असते. तर हे झालं बॉबिनबद्दल. आणि आता मी तुम्हाला हाफ सटल आणि फुल सटल काय ते दाखवते. तर इथे बघा, तुमचं लक्ष इथं राहू द्या. मी मशीनचं चाक फिरवणार आहे इकडून असं असं, आणि मग इथं कसं फिरते बघा. तर मी चाक फिरवते तर ही पूर्ण राऊंडमध्ये गोलच फिरते बघा. हे बघा पूर्ण राऊंडमध्ये गोल फिरते. आणि जर हाफ सटल असेल तर एवढी जाऊन परत एवढी अशी हाफमधूनच फिरत असते, अशी एवढीच. याला म्हणतात हाफ सटल. आणि फुल सटल ही आपण चाक फिरवत राहिले की पूर्णच एका दिशेने पूर्ण येडा घालते ती, त्याला म्हणतात फुल सटल. आता हे झालं फुल सटल बद्दल माहिती. तर पूर्ण चांगलं ऑइलिंग वगैरे झालेलंच आहे, केलेलं आहे मी, त्यामुळे तुम्हाला मी ऑइलिंग नाही दाखवत आहे आत्ता.
तर या पद्धतीने ही मशीन आहे. तर या मशीनचा दोरा ओवण्याची पद्धत थोडी वेगळी असते फुल सटलची. इथून हा दोरा यामध्ये आलेला आहे, हे बघा हा. नंतर आपला हा दोरा इथून असा याच्यातून काढून घेतलेला आहे वर, आणि मग आपल्याला या इथं ओवायचं आणि इथून या साईडने काढून मग आपल्याला सुईमध्ये या साईडून इकडे धागा काढायचा असतो. अशा पद्धतीने ही मशीनची धागा ओवण्याची पद्धत आहे. आपल्या हाफ सटल मशीनला बघा इथून डायरेक्ट आपला इथं एक हे असतो, त्याच्यातून खाली घेऊन या साईडला असली हे असते हुक असतो इथं. तर इथं आपल्याला ओवून घेऊन परत मग हा जो हे आहे बघा, हे बघा लाईट येते मध्ये, याच्यामध्ये इथं असतं बघा, इथं वर खाली होतं, मग त्याच्यातून ओवून आपण सुईमध्ये खाली ओवत असतो. तर ह्या मशीनला पुढच्या साईडला म्हणजे आपण बसतो त्याच साईडला ही दोरा ओवायची पद्धत असते. शिवाय आता तुम्हाला मी ऑइल कुठं कुठं करायचं ते दाखवते. तर पहिला पॉईंट हा आहे, हे बघा इथून ऑइल करायचं असतं इथं. नंतर हे बघा इथं एक बीळ आहे, हा दाबाचा, ही सुईचा आहे होल, इथं पण ऑइल करायचं, इथं पण ऑइल करायचं. मी बुदली घेते हातात म्हणजे समजेल तुम्हाला, ऑइल करूनच दाखवते. तर हे बघा इथं करायचं आहे, इथं इथं पण करायचं आहे, इथं होल आहे, नंतर इथं दोन होल आहेत याच्यात, इथं पण, आणि इथं मशीनचा चाक आहे त्यालासुद्धा करायचं आहे. नंतर इथं आहे बघा, हे बघा थोडी अशी आपल्याला मशीन अशी करून घ्यायची या पद्धतीने, अशी केली की टेकते मशीन. आणि मग या होलांमध्ये सुद्धा ऑइल सोडायचं आहे असं. अशा पद्धतीने ऑइल सोडलं की नंतर मग आपल्याला ही मशीन खाली ठेवून खालीसुद्धा पॉईंट आहेत बघा ऑइलचे. हे बघा इथं आहे, हा एक आहे, हा आहे, नंतर हा याच्यातून पण सोडायचं आहे, आणि इथे पाठीमागं पण दोन आहेत आणि हा एक. अशा पद्धतीने ऑइलिंग सगळीकडून करून घेतलं की मशीन एकदम छान स्मूथ चालते. आता दुसरं म्हणजे हे बघा हे चाक आहे, हे बघा अशी फिरवलं की इथं 5 आलेला आहे आकडा, दिसतोय का? 5वर टीप ठेवली की ती सर्वात मोठी टीप येते, आणि बारीक करायचं असेल तेव्हा हे खाली दाबावं लागतं आणि मग ही अशा बारीक होतं, फिरतं असं. आणि माझी ही 3वर टीप असते, 3वर व्यवस्थित बसते छान. आणि जर 2.5वर केली तर फारच बारीक होते आणि मग उसवताना आपल्याला त्रास होतो. मग ही 2.5ची टीप मी फक्त बटनाचे काच करतो आपण तेव्हा ही 2.5वर टीप करून घेत असते.
तर अशी ही थोडक्यात माहिती आहे. आणि इथं बघा, आता इथं माझं हे थोडं बिघडलेलं आहे, तर हे काय आहे, तर ह्याची आपण इथं हे करू शकतो, बॉबिन भरू शकतो. हे असं बॉबिन ह्याच्यामध्ये टाकली आणि हे बसवलं की हे फक्त आपण मशीन चालवली की आपोआप इथे बॉबिन भरते. फक्त दोरा हा आता असा हातामध्ये पकडायचा असतो आणि मग इथं बॉबिन भरते. आता ॲटोमॅटिक मशीनला कसं असतं, बॉबिन भरली की बंद होते बॉबिन फिरायची. तसं आपल्या या मशीनला नसतं, आपल्याला जेवढी हवी तेवढी बॉबिन भरून बंद करायची असते मशीन. तर हे एवढी आपली ही माहिती मी तुम्हाला दाखवलेली आहे. अजून खाली हा पायंडल असतो, हे दाबलं की मोटर पळते, पायाने दाबावं लागतं. आणि मग ती मी वायर इथं जोडते. हे बघा, हा स्विच आहे माझा, इथं वायर जोडून मी तो मोटर चालू करत असते. शिवाय मी एक ही लाईट पण वापरते, अंधार पडत असेल आपल्याला इथं मशीनवर तर लाईटनी मला सोयीचं होतं, रात्रीचा ब्लाऊज संध्याकाळी शिवायचा असेल अर्जंट तर. आणि दुसरी एक म्हणजे माझी ही दुसरी मशीन आहे. तर आता याच्यावर मी वस्तू ठेवलेल्या आहेत, कारण माझं घर छोटं आहे त्यामुळं मी ॲडजस्ट करत असते, कारण घरातूनच मी काम करत असते. आपलं दुकान होतं पण मुली लहान होत्या तेव्हा मी दुकान बंद केलं, त्यांना सांभाळायला घरी कुणीच नव्हतं. माझ्या सासूबाई ते गावाला राहायचे, आता त्या नाही आहेत या जगात, पण तेव्हा त्या काही इकडे येऊ शकत नव्हत्या, त्यामुळे आपल्याला इथं मदतीला कुणी नव्हतं, म्हणून मग आपलं हे घरातच मी चालू केलेलं आहे. तर ही माझी आहे पिकोची मशीन, हे बघा उषाची मशीन आहे, उषा कंपनीची, आणि ही सुद्धा खूप छान चालते. अजून या मशीनला मी वापरते, त्याला झालेत बघा 20 वर्ष. आणि जेव्हा मी ही सेकंड हँडच घेतली होती 20 वर्षापूर्वी, तेव्हा या मशीनला झाले होते 10 वर्ष. म्हणजे टोटल ही मशीन 30 वर्ष जुनी आहे. फक्त एकदा मी तिला रिपेअर म्हणजे काय सेटिंग करून घेतली होती, कारण पिको व्यवस्थित येत नव्हता आणि मी पण नवीनच होते, पिकोच्या मशीनची मला माहिती नव्हती, त्यामुळे एकदा फक्त सेटिंग करण्यासाठी मशीनवाला घरी बोलवला होता. बाकी मशीन अगदी परफेक्ट चालते. आणि तिच्यासाठी ही बॉबिन केस लागते, जी की मी तुम्हाला हाफसटलला बोलले ती. आणि मी खालच्या साईडला बॉबिनला असा हा तंगूस वापरत असते आणि वरून मॅचिंगचा दोरा, इथून मॅचिंगचा दोरा वापरत असते. पिकोच्या मशीनसाठी पण तीच पद्धत आहे जी की आपल्या फुल सटल मशीनला दोरावाची पद्धत आहे, तशीच सेम पद्धत पिकोच्या मशीनला आहे. तर या पद्धतीने, आणि सुई आपली जी नॉर्मल आहे तीच लागते याला, आणि हा दाब लागतो पिकोच्या मशीनसाठी, जो पीळ असतो त्या दाबाला. आणि एक कमेंट अशी पण आली होती की ताई मशीन कोणती घ्यायची, आम्ही जर घ्यायची असेल तर मशीन कोणती घ्यायची. आता मी फ्रंट कॅमेरा करते आणि तुम्हाला सविस्तर सांगते.
तर आता आपल्या गोडताईंना हा पण प्रश्न पडलाय की आम्ही जर मशीन विकत घ्यायची म्हटलं तर कोणती घ्यायची. तर तुम्ही जर घरातून काम करत असाल तर तुम्हाला हाफ सटल, जर कामाचा व्याप जर जास्त नसेल, नॉर्मली थोडे घरचेच ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्हाला हाफ सटल मशीनसुद्धा चालते. पण जर तुम्ही घरामध्ये जास्त काम असेल, म्हणजे की घरकाम आपलं, आपल्याला मुलं बाळं सांभाळून किंवा घरातली सगळी कामं आवरून काम करायचं असतं, तर आपल्याला जास्त वेळ मशीनवर पण बसायला भेटत नाही. तर जेवढा पण वेळ आपण मशीनवर बसतोय तेवढ्या वेळात जास्त काम होण्यासाठी आपण ही अशी माझ्यासारखी फुल सटल मशीन घेतली तरी चालू शकतं. आणि दुकान जरी असलं तुमचं, बऱ्यापैकी तुम्हाला काम आलेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही या मशीनवर काम उरकवू शकता. मोटर लावायची आणि खूप छान आणि स्पीडनी चालते मशीन, आपल्या चालवण्यावर आहे. जसं की गाडी चालवताना ॲक्सिलेटर दाबल्यावर जेवढा तुम्ही दाबाल तेवढी मशीन पळते, गाडी पळते. तसंच आपल्या मशीनचा मोटरचा जो पॅन्डल आहे खाली, तो तुम्ही जसा दाबाल तशी मशीन ही पळते. आणि जर जास्त लोड असेल कामाचा दुकानामध्ये, ब्लाऊजचा, ड्रेसचा, तर तुम्ही ती जी इंडस्ट्रीयल मशीन भेटते पांढरी, ती पण घेऊ शकता. थोडी ती कॉस्टली जाते, 25,000 20,000च्या पुढेच आहेत त्या मशीनी. तर आपल्यासारख्या मिडल क्लास म्हणजे जर आपण नाही घेऊ शकत एवढ्या मोठ्या मशीनी, तर त्यावेळी आपण ही फुल सटलचा पर्याय आपल्याला अगदी छान आणि आपल्या बजेटमध्ये बसण्यासारखा असतो. साधारण ही 7-8 हजारापर्यंत आपल्याला ही मशीन भेटते. तर मग आता माझ्याकडे जेवढी माहिती होती मशीनबद्दल तेवढी मी तुम्हाला शेअर केली आहे. जर तुम्हाला फायद्याची वाटली, आवडली असेल तर नक्की एक लाईक करा व्हिडिओला, आणि नवीन चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.